जगाला जगीजे जगीजे। आज श्यामची आई ही कथा बेचाळीसवावी वाचून दाखवणार आहे घड्यां आज शेवटची आठवण सांगायची आहे हे स्मृती श्रद्धे आज मी समाप्त करणार आहे माझ्या हृदयाकाश स्मृतीचे अनंत तारे आहेत त्यातील ठळक तारे मी दाखविले आज उरलेला एक ठळक तारा दाखवायचा आहे माझ्या आईवर बाया माणसांचे प्रेम होतेच परंतु पशुपक्ष्यांचेही होते मोऱ्या गाईवर आईचे प्रेम व आईवर त्या गाईचे प्रेम होते ते मी मागे सांगितले आहे आता मांजरीची गोष्ट सांगायची आहे मागे या मांजरीचा उल्लेख मी केला आहे तिचे नाव मथी मती, मती आईचे फार आवडती होती आईच्या पानाजवळ जेवायची इतरांनी घातलेला भात ती खात नसे आई जेवायला बसली म्हणजे मथी जेवायला येईल मथी नेहमी आईच्या भोवती असायची आई शौचालयाला गेली विहिरीवर गेली तरी मथी बरोबर जायची आईच्या पायात शेपटीचे फलकारे देत नाचवायची त्या मांजरीच्या आईवर फारच माया होती माझ्या आईचे तिला अतोनात टळा होता आईचे आजार पण वाढत वाढत चाललेले होते तस मतीही नीट खात पीत नसायची आईच्या हाताचा कालवेला भात तिला मिळेना इतरांनी दुधाचा तुपाचा दयाचा भात दिला तरी खात नसे तरी ती दोन शित, शिते खाई व निघून जाई आईने नुसता भात घातला तरी तिला दूध तूप भरपूर मिळत असे परंतु इतरांच्या दुधातुपातही तिला रस वाटत नसे ज्या दिवशी आई गेली त्या दिवशी ती सारखी म्यावम्याव करीत होती जणू तिच्या प्रेमाचा ठेवा कोणी नेला तिच्या खऱ्या दुधातुपाची नदीच कोणी नेली त्या दिवसापासून मतीने अन्न पाण्यास स्पर्श केला नाही आईच्या खोलीत आई ज्या खोलीत मेली तेथे ते आम्ही दहा दिवस मृतामयासाठी दूध पाणी ठेवत असू तशी पद्धत आहे परंतु मथी त्या दुधात शिवली नाही आई आईमेळी त्याच खोलीत बसून राहिली म्याव म्याव म्हणून हाकडी ती मार नाशी झाली तिने अन्न पाणी सोडले व मौन जणू घेतले तिसऱ्या दिवशी ज्या जागी आईने प्राण सोडले त्याच ठिकाणी मथीने म्हणजे ज्या मांजरेने प्राण सोडले माझ्या आईची मांजरी आई पाठोपाठ गेली माझ्या आईच्या प्रेमाशिवाय जगात जगणे तिला विस्मय वाटले आमच्या प्रेमापेक्षा मांजरीचेच प्रेम आई आईवर अधिक होते आमच्या प्रेमाची आम्हास लाज वाटली मी मनात म्हटले आई माझे दुसऱ्यावर प्रेम आहे असे मी कोणाच्या तोंडाने म्हणू या मांजरीच्या प्रेमाने पासंगासही माझे प्रेम पुरणार नाही मित्रांनो अशी माझी आई होती जगाच्या बाजारात अशी आई मोठ्या भाग्याने मिळते माझ्या आईनेच मला सारे काही दिले माझ्यात जे चांगले गुण आहे जे पवित्र गुण आहेत ते सगळे तिचे आहेत माझी आई गेली परंतु भारत मातेच्या सेवेसाठी मला तयार करून गेली एका जपानी मातेने स्वतःच्या हृदयात खंजीर घसकून घेतला व मुलाला एक चिठ्ठी लिहून ठेवली माझ्यामुळे तू लढाईला जात नाहीस माझ्या मोहात तू सापडला आहेस तुझ्या मार्गातलं हे मोह मी दूर करते माझ्या आईच्या दिव्यदृष्टीला असे दिसले दिसले असेल हा शाम माजा हा शाम माझ्या मोहात गुरफटले फक्त माझीच या साडेतीन हात देहाचीच पूजा करीत बसले असे तिला वाटले असेल इतर बंधू भगिनींचे सेवा करायास तो जाणार नाही स्वातंत्र्य युद्धात तो मातृमुहाने पडणार नाही म्हणून आईने स्वतःला दूर केले असेल सर्व भारतातील मा माता माझ्या श्यामच्या होऊन देत एकच नव्हे तर अनेक आया श्यामला मिळू देत यासाठी माझी आई निघून गेली असेल त्या अनंत आया पाण्याच्या दिव्य दृष्टीने देऊन आई गेली जिकडे तिकडे आता माझ्याच आया उत्तमाची तुझी आई ती माझी आई गोविंदाची आई ती माझी आई वसुदेवची आई ती माझी आई कृष्णाची आई ती माझी आई सुभाणाची आई ती माझी आई साऱ्या माझ्या हो माझ्या ज्या आईने हे पाहण्यासाठी मला दिव्यदृष्टी दिली व ही दिव्यदृष्टी मला यावी म्हणून स्वतःच्या झिरझिरी देहमय पडदाही दूर केला त्या आईचे थोरावी मी कोळवर वरणू हे ओठ असमर्थ आहे ते प्रेम ती कृतज्ञा ती कृतबुद्धी ती शोषिकता ती मधुरता माझ्या प्रत्येक कृती प्रकट होवा एक दिवस मातेची सेवा करता करता या विराट व विशाल मातेची माझ्या अल्पशक्तीप्रमाणे माझ्या गुणधर्माप्रमाणे सेवा करता करता आमच्या मथी मा माऊप्रमाणे माझीही सोने हो, हो। माझ्या आईचे सोने झाले तिच्या श्यामचीही हो धन्यवाद